हे बघा, ही खारुताई, हिला काय खायचंय माहिती का? इथं मी चिमण्यांसाठी बाजरी ठेवली. ओ my God, बघा काय करते, बघितलं का? ही जाती तिथं बाजरी खायला. आई ग, सर्रे सक्षम तिथून पटकनी बाजूला बघू दे तिची जरा मजा, ती काय करते. हे बघा, तिचं जीव नुसता इकडं तिकडं असतोय, कुठून कुठं जाती कळाना. उद्योगी एक नंबरची. आणि कोणाची चावल सर्व बाजूला ती चावल लागली का तिची सगळी मेहनत पाण्यातून जाते. सो मी आता याच्यातून हाताने बाजरी काढते आणि तिला कुंडीत थोडीशी टाकते. तिला जर खायची आहे ना तर ती ही बाजरी कुंडीतून येऊन खाईल.
वेगळे वेगळे टाक.
हे बघा, मी आता इथं तिच्यासाठी बाजरी ठेवते. तिला खायची तर खाईल ती बाजरी. फार फार जास्त मेहनत करते ती. इथं मी चिमण्यांसाठी बाजरी ठेवली आहे आणि ती येऊन खाते. बरं खाते तर खाते, सगळं सांडवते पण. आता तिच्यासाठी इथं कुंडीत काढून ठेवले. तिला जर जाता जाता दिसली तर खाईल, नाही तर परत ती उडी मारलच. दिवसभरातून किती उड्या मारते तिचंच तिला माहिती. ह्याच्याने काय होतंय की त्याच्यातली बाजरी सांडते, खाली पडते आणि वायाला जाते. चिमण्या तर खात नाही, कबूतर पण मग येऊन ते तोडून तोडून टाकतात. वरची सगळी झाकणं खारुताईने कुरतडून टाकलेली आहेत. आता मी सेलो टेप टाकली आणि बाजरी भरून ठेवली ती चिमण्यांसाठी. ही खारुताई आणि कबूतर त्या चिमण्यांना खाऊनच देत नाहीत. जोपर्यंत याच्यामध्ये बाजरी आहे ना तोपर्यंत खारुताई आपली कंटिन्यू उड्या मारत येणार दिवसातून पन्नास वेळा. आता बघते इथे येते का नाही खायला.